मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी नेहमी अपडेटमध्ये तुमच्यासमोर घेऊन येत असतो आणि व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नेहमी व्हिजिट देत चला. मित्रांनो, आजचा विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेला असेल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये वाल्मिक कराड ह्या व्यक्तीचा इन्व्हॉल्वमेंट सुरुवातीच्या काळामध्ये त्याने स्वतः असं काही सगळं प्लॅनिंग करून घडवून आणलं होतं की कुठेही संतोष देशमुखांच्या हत्याकांडामध्ये त्यांचं नाव येणार नाही, वाल्मिक कराडचं नाव येणार नाही, याची तजबीज वाल्मिक कराडनं स्वतः अत्यंत काळजीपूर्वक घेतली होती. कारण ज्या दिवशी हे प्रकरण झालं त्या दिवशी वाल्मिक कराड हा महाकालचं दर्शन म्हणजे महाकालचं दर्शन घ्यायला उज्जैनला गेला होता आणि त्या ठिकाणाहूनच सगळी घटना घडत गेली. ते उज्जैन या ठिकाणी दर्शनाला गेले असता इकडं या पोरांनी हे सगळं कांड केलं होतं. ज्या दिवशी ते सगळं झालं होतं त्या दिवशी वाल्मिक कराड हा बीडमध्ये नव्हता. बीडमध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातच नव्हता, तर ते उज्जैनला त्या ठिकाणी महाकालीच्या दर्शनासाठी गेलेले होते. ते होते, त्यांच्यासोबत त्यांचा बॉडीगार्ड होता आणि दोन चार त्यांचे जवळची लोकं होती. तर त्यावेळेस मोकारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवरती कृष्णा आंधळेनं हे संपूर्ण चित्रित केलेलं लाईव्ह गोष्टी, लाईव्ह लोकेशन सगळं त्याच्यात टाकलं होतं. त्यांच्या मोकारपंथीचा या सगळ्या गोष्टींमुळं, कृष्णा आंधळेमुळं तर वाल्मिक कराड हा गोत्यात आलाच. पण अजून एक घटना अशी घडली की ज्याच्यामुळं वाल्मिक कराड हा सुटणं अशक्यच. म्हणजे आता ज्या पण काही मावळत्या म्हणजे आशा होत्या त्याच्या बाबतीत की वाल्मिक कराड यातून सुटतील किंवा वाल्मिक कराडांचं याच्यामधलं इन्व्हॉल्युशन कमी होईल किंवा या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांना जामिना मिळेल, या सगळ्या गोष्टी. परंतु आता SITच्या आणि CIDच्या हातामध्ये एक असं काही रेकॉर्डिंग लागलेलं आहे किंवा असं काही एक त्यांच्यातलं बोलणं जे सुदर्शन घुले आणि त्या अवादा कंपनीचे जे कोणी मॅनेजर होते त्यांच्यामध्ये जे काही बोलणं झालेलं आहे ते बोलणं इतकं महत्त्वाचं आहे आणि या सगळ्या रेकॉर्डिंगमुळं या ठिकाणी वाल्मिक कराड हा याच्यामध्ये अडकला जातोय. तर ते असं होतं की 100 लोक सांभाळण्याऐवजी एक कराड सांभाळा, तुम्हाला सॉरी, तर हे बोलणं असं होतं की 100 लोक सांभाळण्याऐवजी तुम्ही एक कराड म्हणजे वाल्मिक कराड यांना सांभाळा, तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. वाल्मिक अण्णांनी मागितलेली 2 कोटी रुपये देऊन टाका, तुमचं काम सुरू होईल, जे तुमचं जे काही काम आहे ते सुरू होईल, असं त्या ठिकाणी सुदर्शन घुले हा त्या मॅनेजरशी बोलताना बोलतोय. तुमचे काम सुरू होईल. गेल्या वेळी मी आलो होतो तेव्हा तुम्ही पोलिसांकडे तक्रार दिली होती, माझ्या विरोधात तुम्ही पोलिसात तक्रार दाखल केली, ही गोष्ट वाल्मिक अण्णांना समजली, त्यामुळे तुमच्यावरती खूप संतापलेले आहेत आणि वाल्मिक अण्णांची मागणी पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं काम बंद केलं जाईल.
म्हणजे ही जी रेकॉर्डिंग आहे की ज्या पद्धतीनं सुदर्शन घुले म्हणतोय की मागच्या वेळेस मी आलो होतो आणि माझ्या विरोधात तुम्ही कंप्लीट केली पोलिसांमध्ये, तर हे करू नका, असं करू नका. तुम्ही 1000 लोकं सांभाळण्यापेक्षा एकच वाल्मिक कराडांना सांभाळा, जेणेकरून तुमच्या कुठल्याही प्रकारे तुम्हाला अडचण येणार नाही. तुमचं सगळं सुरळीत चालेल. त्यांना 2 कोटी मागताय तर खंडणी देऊन टाका. तर या जे अवादा कंपनी होती, त्या अवादा कंपनीच्या तिथं हे सगळी लोकं गेली होती. त्यावेळेस त्या सोनवणे नामक सिक्युरिटी गार्डला मारहाण करण्यात आली. त्यावेळेस संतोष अण्णा देशमुख त्या ठिकाणी गेले आणि त्याच्यानंतर जे पुढचं रामायण महाभारत जे आपण पाहिलं ते घडलं. ते पुढे येऊन सगळ्या गोष्टी होत गेल्या. आणि या सगळ्या भानगडीमध्ये 2 कोटीची खंडणी मी बोललोच नाही किंवा 2 कोटीच्या खंडणीशी माझा संबंधच नाही, असं ज्यावेळेस वाल्मिक कराड सांगत होता, त्यावेळेस हे जे रेकॉर्डिंग SITच्या आणि CIDच्या ताब्यात आलं, त्याच्यामुळं आता वाल्मिक कराड पुरता अडकलेला आहे. आता याच्यामध्ये वाल्मिक कराड यांना जन्मठेप होती, फाशी होती का अजून कुठल्या वेगळ्या प्रकारची एक वेगळंच काहीतरी, म्हणजे ज्या पद्धतीनं म्हटलं गेलं की जसं यांचा जीव घेण्यात आला संतोष देशमुख सरपंचांचा, तसंच काहीतरी यांच्या बाबतीतही क्रूर असं करा जेणेकरून असं कोणी करायला महाराष्ट्रामध्ये पुन्हा दजावणार नाही, असं या ठिकाणी विचार केला जातोय सरकारकडून. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं कायद्याने चालणारं राज्य आहे, कायद्याने चालणारा आपला देश आहे. सो कायद्याने जे काय असेल ती शिक्षा त्यांना होईल, ज्याच्यामध्ये फाशी असेल किंवा जन्मठेप असेल. परंतु ह्या प्रकरणामध्ये अजूनही शेवट सांगतो की वाल्मिक कराड सही सलामत बाहेर पडत होता जर हे रेकॉर्डिंगच पोलिसांच्या हातात लागलं नसतं तर. काय झालं, ह्या लोकांनी अगोदर कुठलीही काळजी घेतली नाही. ह्यांना वाटलं की सगळं आपल्या म्हणजे होतंय, धनंजय मुंडे मंत्री आहेत, अजितदादा आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, पंकजाताई आहेत, ही सगळी माणसं आपल्यासोबत आहेत, त्याच्यामुळे आपण काही केलं तरी काही होईल. पण ह्यांना हे समजले नाही, हे सगळे पॉलिटिक्समधली लोकं असतात, हे राजकारणी लोकं असतात. ह्यांना कोणाशी काही देणं घेणं नसतं. हे फक्त आणि फक्त इलेक्शन पुरता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सॉफ्ट कॉर्नर घेतात, परंतु एकदा कायद्यात बसली तरी कोणाचंही ऐकत नाहीत. एवढीच या ठिकाणी सांगण्याचा मुद्दा होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.